आणि आता बातमी आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संदर्भात. मुख्यमंत्री Devendra Fadnavis नाशिक दौऱ्यावर असणार आहेत. तर कुंभमेळ्याच्या नियोजनासंदर्भात त्यांनी आढावा बैठक घेतली आहे. बैठकीला महाजन, दादा भुसेंचीही उपस्थिती होती. तर नाशिकच्या कुंभमेळ्यासंदर्भात उत्तर प्रदेशप्रमाणे कायदा करणार असल्याची माहिती फडणवीस यांनी दिलेली आहे. तर विकास आराखडा तयार करण्यात आलाय. विकास आराखडा प्रस्तावाला लवकरच मंजुरी मिळेल असंही फडणवीसांनी म्हटलंय. तर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकचा विकास करणार असल्याचं यावेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आश्वासन दिलेलं आहे.
उत्तर प्रदेशने ज्या प्रकारे या कुंभमेळ्याचा कायदा तयार केला आणि मेला प्राधिकरण तयार केलं, त्याच धर्तीवर आपलाही कायदा आपण तयार करतो आहोत आणि आपणही मेला प्राधिकरण तयार करून याला कायदेशीर पूर्ण चौकट आता देतो. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने नाशिकचा विकास आपण करतो, तसाच त्र्यंबकेश्वरचाही विकास झाला पाहिजे, कारण त्र्यंबकेश्वर हे आपल्या ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रमुख ज्योतिर्लिंग आहे आणि देशभरातनं लोक त्या ठिकाणी येतात आणि म्हणून जवळपास 1100 कोटी रुपयाचा एक आराखडा तिथला तयार केलेला आहे. त्याचे दोन टप्पे आम्ही करतो आहोत. पहिला टप्पा जो सिंहस्थापर्यंत आपल्याला पूर्ण करता येईल आणि दुसरा टप्पा जो आहे ज्याच्यामध्ये त्याच्यानंतरही काही कामं होतील.